या ठिकाणी बाबू काकांचा सत्कार देखील युवराजजी सरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सुग्रास जेवणाचं ताट पाहिलं की प्रत्येक पदार्थाची एक विशिष्ट जागा असते आणि तसंच कुंजी सरांच्या आयुष्यामध्ये देखील प्रत्येक व्यक्तीची जागा जी आहे ना, तर ती त्या सुग्रास जेवणाच्या ताटाप्रमाणे त्यांच्या मनामध्ये जी आहे तर ती ठरलेली आहे आणि त्याचप्रमाणे ते प्रत्येक व्यक्तीला ते स्थान देत असतात आणि त्यामुळेच त्यांचं आयुष्य जे आहे तर ते अतिशय आनंदाचं आणि समृद्धीनं बहरून गेलेलं आहे. तुम्हा सर्व लोकांचं सहकार्य त्यांना नेहमीच लाभत असतं. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी मंचासमोर आसनस्थ होऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे.
ओके, बाय ताई.
सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद.
सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद. धन्यवाद जिया ताई लाईव्हवर आल्याबद्दल. आपला वेगळा वेगळा लाईव्ह असतो. आज मी इकडे रांगोळी काढायला आलतो, पण थोडीशी अगोदर काही मिनिटांमध्ये
आणि काही मिनिटांमध्येच हा जो सोहळा जो आहे तर तो सुरू होतोय.
संघर्षातून विकास घडतो.
हो, संघर्षातून विकास घडतो.
जीवन घडते नवे नवे, संघर्षातून घडतो माणूस, यश मिळते हवे हवे.
संघर्षातनं घडतो माणूस, यश मिळते नवे नवे. हो मित्र, संघर्षातनं माणूस घडतो. संघर्ष केल्याशिवाय काय होत नाही. बघा, पडदा बंद झालेला आहे आणि आता थोड्याने पडदा उघडेल, तोपर्यंत आपला पडदा आपला चालू करू इकडे. ओ काका कुठे आहेत? काका पुण्यामध्ये आहेत. हो, गॅदरिंग चालू आहे बघा. हो, Pune Cambridge school of group of institute इथं गॅदरिंग आहे आणि आमचे सहकारी म्हणजे माझे सर आहेत, आमच्या सोसायटीमध्ये राहतात. 25 वर्षापासून आम्ही एकामेकांना ओळखतो. त्यांच्या शाळेचं गॅदरिंग आहे. प्रत्येक गॅदरिंगला ते मला रांगोळी काढायला बोलवतात. मी काल पण काढली होती, आज पण थोडी काढली, पण तब्येत ठीक नसल्यामुळे जास्त छान नाही आली. तर आता ते तिथं काढलेली आहे बघा. तर आता उद्या पण आपण छान आज आराम करून उद्या छानपैकी रांगोळी परत काढणार आहोत. 4 दिवस काल काढली, आज पण थोडीशी काढली, आता उद्या आणि परवा 2 दिवस काढणार आहोत. त्यांच्या गेले 25 वर्ष त्यांच्या गॅदरिंगला मी रांगोळी काढत असतो. पण ते अण्णाभाऊ साठे सभागृह आहे तिथं असते, तिथं खूप छान रांगोळी काढता येते. पण इकडे ग्राउंड असल्यामुळं, माती असल्यामुळं इथं प्लायवूडवर रांगोळी काढता येते. तर बघत असाल तुम्ही, आपण आलेलो आहोत Pune Cambridge school, पश्चिम पुणे. पुण्यावरून आपण लाईव्ह बघत असं. हे गॅदरिंग आहे. हे सगळे पालक इथं बसलेले आहेत. मोठं ग्राउंड आहे, ओपन स्पेस आहे आणि इथं आता थोड्या वेळाने मस्तपैकी लाईट लागणार रंगीबेरंगी. आता आपण एक डान्स दाखवूया तुम्हाला आणि आपला लाईव्ह बंद करू, कारण आपल्याला घरी जायचं आहे, व्हिडिओज काढायचे आहेत. व्हिडिओ काढून आपण परत 8 वाजता इथं येणार आहोत. तर 8 वाजता आपला लाईव्ह राहील, 8 ते 10. तर आणि उद्या पण आपला लाईव्ह राहील कंटिन्यू, कारण की आज पण बॅटरी फुल केलेली आहे, उद्या पण आपण बॅटरी फुल करणार आहोत. तर स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे मित्र. स्वागतम सुस्वागतम.
हो, बघा, सगळा पालक वर्ग आलेला आहे. तुम्ही बघत असाल शाळा इकडे. तर गॅदरिंगसाठी छान छान छोटे छोटे मुलं आलेले आहेत बघा, पाहत असाल तुम्ही. हो, नक्की चॅनलला व्हिजिट करा. Marathi one man show channel आहे, नक्की व्हिजिट करा. स्वागतम सुस्वागतम.
हम नन्हे मुन्ने बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं, दिल के हम सच्चे हैं, वादों के हम हम भी सरहद जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, मर जाएंगे मिट जाएंगे, देश की शान बढ़ाएंगे.
बघा, हे असं ग्राउंड आहे, ग्राउंडवर हे बघा आता. आता खूप छान डान्स होणार आहे. चला, आपण पुढे जाऊन तो डान्स कव्हर करूया. मस्त छान Dance आहे.
Thank you.
देश की शान बढ़ाएंगे.
चलो देखते हैं इन नन्हे मुन्ने बच्चे के मन में भी देशभक्ति का कैसा जज्बा है. पहली कक्षा के छात्र आपके सामने प्रस्तुत कर रहे हैं तेरे मिट्टी में मिल जावा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ह्या लहान मुलांसाठी. हे छोटे सैनिक जे आहेत, देशभक्तीचा जज्बा जो आहे तो दाखवण्यासाठी सज्ज आहे. स्टार्ट.
अरे माँ, बस करो, कितना खिलाओगी?
खा ले बेटा, वैसे भी मेरे हाथ का बना हुआ खाना पूरे साल में एक ही बार तो खाता है।
भैया, इस बार दो राखी बनवा लो, पिछले रक्षाबंधन पे भी नहीं थे आप।
मेरी प्यारी सी बहन को मेरी उम्र लग जाए. अल्ले अल्ले अल्ले, मेरी प्यारी गुड़िया. हेलो हेलो कैप्टन, आपकी छुट्टी रद्द की गई है. आपको जल्द से जल्द सरहद पे रिपोर्ट करना.